हो, तोच आहे का रे मग रे?
हा, पण गोड लाग आंबा.
पिकलेले आहेत मम्मी.
थोडेसे ताठर, थोडेसे पिकलेले, कमी पिकलेले आहेत.
तर पिकी द्या, पण गोड लागतं.
पिकेले द्या.
गव्हर्नमेंट काढलं चालेल. एक तगारी फेक दिनी आता एवढी मोठी.
बापरे, त्यापेक्षा आम्ही खाऊन घेतलं असतं.
गार लागली ती गार.
खराब झाले असतील ना ते यावेळा, आता हे होतात ते.
तर उतारला बाहेर.
खाऊ.
खायचं आहे तुला? धुवून घे मग त्याला.
बोलतोस का?
बघ, चीक लागलेले आहेत बरं का. बघ आधी.
घास बी किती लागलेला आहे.
घासमध्ये गवतात पिकवायला टाकलेले होते ना त्यांनी.
साफ करून द्यायचे ना.
इकडचा फॅन चालू कर, गरमी होते मला.
तिकडचा बंद कर शिवा. बसत नाही का?
चीक जास्त आहे त्या आंब्यांना. ते बघ, असे लागतात ते. हा फॅन चालू कर, बटन दाबतं पिऊ वरती.
झाले मग बाजू.
तुमची ती काढली गेली मम्मी. इथून काढलं गेलं.
मधूनच.
नख लागून गेला.
नख लागून गेला.
कमी कर.
कमी.
तर काल एक करून दिला आपली तर झालं. गोऱ्याचा मागला.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर पुन्हा एकदा माहेराहून
आंबे.
आंब्यांचा वानोळा आलेला आहे. तर भरपूर असे आंबे आम्ही ह्या वर्षी खाल्लेत.
तर ही
तर गवतातून बघा पिकवायला घातलेले आहेत आणि पिकलेले आंबे आहेत, तयार झालेले आहेत. आता जरी खाल्लेत तरी चालतील, पण आता मी ह्या बॉक्समधून आता माझ्या भावाने जे आहेत ते पॅक करून आणलेले आहेत आणि यांना आता फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे, कारण जर असेच वरती ठेवलेत तर ते खराब होतील आणि लवकर पिकतील. एवढे आंबे काही एका दोन दिवसात संपणार नाहीत. निदान 8 दिवस तरी आम्हाला हे आंबे जातील.
तर आता मी मस्त असे फ्रीजमध्ये यांना ठेवून देणार आणि मग फ्रीजमध्ये ते 8 ते 10 दिवस तरी टिकतील. तर गोड असा आंबा आहे हा खूप. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं सुद्धा की गोणी भरून आम्ही कैऱ्या आणलेल्या होत्यात आणि इथं मी पिकवायला घातलेल्या होत्यात आणि आता फक्त 2 आंबे त्यांचे शिल्लक होते. तर शेवटचा आंबा हा होता आणि तो सुद्धा आता मला घेऊन आलेले आहेत. आणि एक ती हे आणते शिवम दादा, प्लास्टिकची ती कटोरी ना मोठी, ती आण.
बास्केट.
आणि शिवम बघ, शिवम मस्त आंबा खातोय. शिवमचं चालू झालं आंबा खाणं. <laughs> चोखून खूप छान लागतो हा आंबा, रस पण छान लागतो, खूपच गोड आहे. तर बघा असे कुठे कुठे जरा ते असे थोडे थोडे लागत आहेत, म्हणून हे जे बाकीचे आंबे आहेत ते वेगळे मी काढून ठेवत आहे, म्हणजे ते आताच खाल्ले जातील.
तो ना अजून एक आहे त्याच्यामध्ये.
संध्याकाळी.
मी आता निघून जातील एवढे पिसारे.
झालं. आंबे मी तुम्हाला दाखवलेत, माझ्या माहेरून भाऊ घेऊन आला आणि त्यासोबतच त्याने शेंगासुद्धा आणल्यात. तर ह्या शेंगा आईने विकत घेतलेल्यात आणि बाफून सुकून मग तिने मुलांसाठी आणि माझ्यासाठी पाठवून दिल्यात, म्हणजे मिस्टरांसाठी सुद्धा. <laughs> आणि इथं दिलेले आहेत गावरानी मठ, हे त्यांच्या घरचे मठ आहेत. आणि पिशवीमध्ये कढीपत्ता आहे. तर मागच्या वेळेस ज्यावेळेस मी गेलेली त्यावेळेस तिला सांगितलेलं की मला कढीपत्ता सुद्धा तू पाठवून दे पुढच्या वेळेस जर कोणी येईल तर. आणि इथं दिलेली आहे गव्हाची कणिक. आणि मला एक वस्तू लागणार होती ती म्हणजे गोमूत्र. तर हे देशी गाईचं गोमूत्र आहे. माझ्या माहेरी गाय आहे आणि असं म्हणतात की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय. तर गाईचं सगळं पवित्र असतं आणि गोमूत्र तर आपण <clears throat> जर घरात घर पुसताना रोज जरी वापरलं तरी बरेच असे रोग आपल्यापासून दूर राहतात असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा माहेरचा वानोळा हा आलेला आहे. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.